आणि आता विभागवार ओपिनियन पोल आपण बघणार आहोत. सुरुवातीला विदर्भात एकूण जागा दहा, भाजपाला सहा, शिवसेना एक, राष्ट्रवादीला एकही जागा मिळण्याची शक्यता या ओपिनियन पोलनुसार वर्तवण्यात आलेली आहे. शून्य जागा सध्या तरी दिसत आहेत राष्ट्रवादीच्या पारड्यात. काँग्रेस एक, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला दोन आणि शरद पवार यांच्या पक्षाला एकही जागा मिळत नाही असं ओपिनियन पोलचं निष्कर्ष. महायुती सात, महाविकास आघाडी तीन असं चित्र राहू शकतं. विदर्भात एकूण जागा आहेत दहा. आता मराठवाड्यात काय चित्र असू शकेल? भाजप तीन जागा मिळवेल अशी शक्यता वर्तवण्यात येते. शिवसेना राष्ट्रवादीला इकडे खातं उघडता येत नाही असं ओपिनियन पोलनुसार चित्र समोर आलंय. काँग्रेस एक, उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला चार आणि शरद पवारांच्या पक्षाला एकही जागा मिळत नाही अशी सध्याची स्थिती. महायुती तीन, महाविकास आघाडी पाच असे मराठवाड्यातलं चित्र राहू शकतं. तर पश्चिम महाराष्ट्रात काय चित्र राहू शकतं? महायुती पाच, महाविकास आघाडी सात, एकूण जागा पश्चिम महाराष्ट्रातल्या बारा. उत्तर महाराष्ट्रात काय चित्र असू शकेल? महायुती पाच आणि महाविकास आघाडी एक असं चित्र राहू शकतं. उत्तर महाराष्ट्रातल्या जागांची एकूण संख्या सहा. मुंबई, ठाणे, कोकण एकूण जागा आहेत बारा, ज्याच्यामध्ये महायुतीच्या पारड्यात दहा जागा जाऊ शकतात. महाविकास आघाडीला अवघ्या दोन जागांवर समाधान मानावं लागण्याची शक्यता व्यक्त होतीये.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.